धनंजय मुंडे महाराष्ट्राच्या राजकारणातील एक असं नाव, ज्यांनी आपल्या आयुष्यात अनेक चढ उतार पाहिले, पण प्रत्येक वेळी ते अधिक मजबूत होऊन उभे राहिले. 15 जुलै 1975 रोजी बीड जिल्ह्यातील परळी वैजनाथ जवळील नाथरा या छोट्या गावात जन्मलेल्या धनंजय यांचा प्रवास हा केवळ राजकीय नाही, तर तो एका जिद्दीचा आणि संघर्षाचा प्रवास आहे. गोपीनाथ मुंडेंची सावली ते स्वतःची ओळख. धनंजय हे दिवंगत भाजप नेते आणि जनसामान्यांचे लाडके नेते गोपीनाथ मुंडे यांचे पुतणे. काकांच्या सावलीतच त्यांना राजकारणाचे धडे मिळाले. वडील पंडितअण्णा मुंडे यांच्यामुळेही त्यांना लहानपणापासूनच राजकारणाचे बाळकडू मिळाले. भाजपच्या विद्यार्थी आघाडीपासून ते युवा मोर्चाच्या प्रदेशाध्यक्षपदापर्यंत धनंजय यांनी काकांच्या खांद्याला खांदा लावून काम केले. पण नियतीला काहीतरी वेगळेच मंजूर होते. एक हृदय पिळवटून टाकणारा निर्णय आणि राजकीय वळण. 2009मध्ये परळी विधानसभा मतदारसंघाचे नेतृत्व काकांनी आपली कन्या पंकजा मुंडे यांच्याकडे सोपवण्याचा निर्णय घेतला आणि इथेच धनंजय यांच्या मनाची घालमेल सुरू झाली. हा निर्णय त्यांच्यासाठी केवळ राजकीय धक्का नव्हता, तर तो भावनिक आघाताचा क्षण होता. त्यांची नाराजी दूर करण्याचा भाजपने राज्यसभेवर पाठवून प्रयत्न केला, पण मनातील सल काही मिटली नाही. 2012मध्ये एका अत्यंत भावनिक आणि कठीण क्षणी त्यांनी भाजपचा राजीनामा देऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. हा निर्णय त्यांच्यासाठी सोपा नव्हता, पण हा त्यांच्या राजकीय कारकिर्दीला मिळालेले एक निर्णायक वळण ठरले. संघर्षमय वाटचाल आणि विरोधी पक्षनेतेपदाची धुरा. राष्ट्रवादीत प्रवेश केल्यानंतरही त्यांची वाट सोपी नव्हती. 2014च्या विधानसभा निवडणुकीत त्यांना आपल्याच बहिणीकडून पंकजा मुंडेंकडून पराभव पत्करावा लागला. ही त्यांच्यासाठी आणखी एक अग्निपरीक्षा होती, पण त्यांनी हार मानली नाही. पक्षाने त्यांच्यावर विश्वास टाकत त्यांना विधान परिषदेवर पाठवले आणि राज्याच्या विरोधी पक्षनेतेपदाची मोठी जबाबदारी दिली. या भूमिकेतून त्यांनी सरकारला अनेकदा धारेवर धरले, जनतेचे प्रश्न मांडले आणि आपली क्षमता सिद्ध केली. परळीचा गड सर आणि सामाजिक न्यायाची मशाल. 2019मध्ये धनंजय मुंडे यांनी परळीच्या निवडणुकीत पंकजा मुंडे यांचा पराभव करत ऐतिहासिक विजय मिळवला. हा विजय केवळ राजकीय नव्हता, तर तो त्यांच्या संघर्षाचे आणि जनतेच्या विश्वासाचे प्रतीक होता. महाविकास आघाडी सरकारमध्ये त्यांना सामाजिक न्यायमंत्रीपदाची महत्त्वाची धुरा मिळाली. त्यांनी या पदावर असताना अनेक वंचित आणि उपेक्षित घटकांसाठी महत्त्वाचे निर्णय घेतले, ज्यामुळे ते खऱ्या अर्थाने सामाजिक न्यायाची मशाल बनले. नवपर्व, कृषीमंत्री आणि बीडचे पालक. 2022मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर त्यांनी अजित पवारांना साथ देण्याचा धाडसी निर्णय घेतला. हा निर्णय अनेकांना आश्चर्यचकित करणारा होता, पण धनंजय मुंडे यांनी आपल्या राजकीय मुत्सद्देगिरीने पुन्हा एकदा स्वतःला सिद्ध केले. आता ते महायुती सरकारमध्ये कृषीमंत्री आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून कार्यरत आहेत. धनंजय मुंडे यांचा जीवनप्रवास हा खडतर असला तरी त्यांनी आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करून यश मिळवले. कौटुंबिक आणि राजकीय संघर्षातून मार्ग काढत त्यांनी स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली आहे.